आता मी लाईव्हली तुम्हाला कांदा उपटून दाखवतो. हे कांदे आहेत आपल्यासमोर, हे कांदे आहेत. या कांद्याची साईज बघा, मुळी बघा अजून. नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सचिन मिंडे, सचिन मिंडे कृषीवार्ता या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, आपण आलो आहे कांदा प्लॉटमध्ये आणि लास्ट स्टेजचा कांदा हा आता काढणीला एक 7-8 दिवस तरी लागतील. आणि त्या पद्धतीनं या कांदा पिके, या कांदा पिकाची जी साईज आहे ती साईज कशी झालेली आहे हे दाखवतो. कांद्याला कलर का आलेला आहे आणि कांद्याचा जो कलर आहे तो कलर सुद्धा आपल्याला लाईव्हली दाखवतो. आजचा हा व्हिडिओ आहे की कांदा फुगवण करत असताना कांदा काढणीच्या अगोदर शेवटची फवारणी कोणती घ्यावी, जेणेकरून काय होईल की कांद्याची साईज होईल, कांद्याचा कलर येईल, कांद्याचा जो पातीतला जो अन्नरस आहे तो अन्नरस खाली उतरेल किंवा जी पात आहे ती पात पडेल आणि कांदा कधी काढावा या पद्धतीनं आजचा व्हिडिओ मी बनवत आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, बघूया आजचा व्हिडिओ. तर या ठिकाणी बघा की मी आपल्या देखत एक शेतकरी बांधवाचे कमेंट आलं की तुम्ही मागच्या वेळेस जो कांदा आहे तो कांदा दुसऱ्या प्लॉटचा आणलाय. आता मी लाईव्हली तुम्हाला कांदा उपटून दाखवतो. हे कांदे आहेत आपल्यासमोर, हे कांदे आहेत. या कांद्याची साईज बघा, मुळी बघा अजून. त्याच्यानंतर कांद्याचे जे कलर चकाकी बघा. आता हा पत्ता आहे हा निघून जाणार का काढल्यानंतर, मोरायला घातल्यानंतर. तर कांद्याला कलर साईज येण्यासाठी काय केलंय, माझ्याच अंडरचा हा प्लॉट आहे, या पद्धतीचे हे कांदे आहेत. कांद्याची मान बघा, लूज पडली मान. मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं, कडक आणि जाड अशी मान होती कांद्याची. कांद्याची पात बघा वरून खाली बसत चाललेली आहे. याचं कारण काय, तर या पद्धतीचे जे कांदे आहेत ते कांदे होण्यासाठी काय करावं. तर शेतकरी बंधूंनो, कांदा पिकावरती शेवटची फवारणी कुठली घ्यावी, कांद्याला जेणेकरून कलर येईल, कांद्याला चकाकी येईल, कांद्याची साईज होईल. साधारणपणे या साईजचे 80-85% कांदे या प्लॉटमध्ये झाले. काही बारीक कांदा आहे 100% आहे, पण त्याच्यामध्ये किती टक्केवारी ती 10 ते 15% कांदे तशा पद्धतीचे, म्हणजे याच्यापेक्षा कमी साईजचे. मग त्याच्यामध्ये एकदम भुगी सुद्धा 1-2-4% असेल, मीडियम सुद्धा कांदा आहे आणि मोठा कांदा आहे, त्या मोठ्या कांद्याची साईज. याच्या मुळ्या बघा कशा पद्धती अजून सुद्धा किती त्याला मुळ्यांचा जो जार म्हणतो आपण, तर तो जार आपल्याला या ठिकाणी दिसतोय. तर कशा पद्धतीनं हे केलंय, सुरुवातीपासूनची ट्रीटमेंट या प्लॉटला माझीच होती. तर त्या पद्धतीनं हा कांदा आता काढणीयोग्य झालेला आहे. साधारणपणे याला शेवटची जी फवारणी ती फवारणी कुठली केली ती ही सांगतो आणि ते काय कार्य करतं, त्याच्यामध्ये कुठले घटक घेतले होते आणि ते काय कार्य करतात. याला एक 8 दिवसापूर्वी कांदा फुगवणीसाठी आपण 0050 घेतला होता.
आणि त्याच्यानंतर 0050 हे 5 ग्रॅम प्रति लिटर पाणी या पद्धतीने शेवटची फवारणी घेतली होती 0050ची. आणि त्याच्यानंतर कांद्याची जी पात आहे ती पात चांगल्या पद्धतीने झाली तरी याला जे कांद्याची पात आहे ती पात बसण्यासाठी किंवा कांद्याचा जो अन्नरस आहे तो खाली उतरण्यासाठी आपण चमत्कार मारला होता. मी आपल्याला सजेस्ट करतो की चमत्कार मारा किंवा लेओसिन मारा, 2 ml प्रति लिटर पाणी या पद्धतीने जर मारलं तर त्याचा काय फायदा होतो हेही सांगतो. आणि त्याच्यानंतर चमत्कारमध्ये घेतलं होतं बोरॉन, बोरॉन सुद्धा आपण याच्यामध्ये घेतलेलं आहे. आता मी जे सुरुवातीला सांगितलं आपल्याला की 0050 हे 0050 शेवटची फवारणी केलेली, त्याच्यानंतर कुठलंही पाणी द्यायचं नाही. पाणी दिलं ओल असताना दुसऱ्या दिवशी पाणी देऊन त्या ठिबकने पाणी सोडलं होतं आणि दुसऱ्या दिवशी 0050ची एकत्र फवारणी घेतली होती. तर 0050ची फवारणी घेतल्यामुळे काय होतं की जे कांद्यातला जो अन्नरस आहे तो अन्नरस खाली उतरण्यास मदत करते, त्या कांद्याची साईज आहे ती साईज होण्यासाठी मदत करत असतं. आता हे 0050 मी रेग्युलरली सांगतो. त्याच्यानंतर जे चमत्कार मारलेले आहे त्या चमत्कारने काय होतं की कांद्याची जी वाढ आहे ती वाढ थांबते. म्हणजे जे वरची वाढ आहे जे खालून मुळी ऍक्टिव्ह असल्यामुळे काय होतं की अन्नरस येतो वर वाढत राहते, पण चमत्कार मारल्यामुळे काय होतं की जे कांद्यातलं जे वाढ आहे ती वाढ थांबते आणि त्याचा जो परतीचा प्रवास आहे, कांद्यामध्ये असणारा जो अन्नरस आहे तो अन्नरस खाली उतरण्याचा जो प्रवास आहे तो प्रवास त्याला काय होतोय चालू होतोय. आता याच्यामुळे काय होतं की जे आपण अगोदर जे 0050 मारलेलं आहे ते पोटॅश आणि याच्यामध्ये चमत्कार मारलेले, चमत्कार घ्या किंवा लेओसिन घ्या किंवा बाकीचं कुठलं तुम्ही वापरत असाल तर ते वापरू शकता. कांद्याची जी पात आहे ती पातीची वाढ आहे ती वाढ थांबवण्यासाठी. त्याच्यामुळे काय होतं की जो अन्नरस आहे अन्नरस खाली उतरत खाली उतरत उतरत तो कुठं जातो, मानेत थांबत नाही, इथं थांबत नाही, तो जातो खाली कांद्यामध्ये. कांद्यामधले जे लेअर असतात त्या लेअरची जाडी वाढवण्याचं काम हे करत असतात. 0050 बी दिलेलं आहे आणि त्याच्यानंतर आपण काय केलं की हे चमत्कार मारलेले आहे, चमत्कार मारा किंवा लेओसिन मारा आणि त्याच्यामध्ये चमत्कारमध्ये आपण घेतलेले बोरॉन. आता हे बोरॉनचं काय कार्य आहे, बोरॉन काय करतं की अतिशय कांदा पिकावरती शेवटच्या स्टेजमध्ये काम करतं. जे कांदा पीक आहे त्या कांदा पिकाची जी चकाकी आहे, जो कलर आहे रेड कलर, एकदम डार्क रेड कलर, तो आणण्याचं काम या ठिकाणी करत असतात. त्याच्यामुळे काय होतं की जे कांदा पीक आहे या कांदा पिकाची साईज होत असते आणि त्याचे जे बाहेरचे जे आउटर लेअर आहे किंवा बाहेरचे जे पापुद्रे आहेत ते पापुद्रे काय होतात की त्याच्यामुळं लाल कलरचे होतात, भडक होतात. आता याच्यामधले कांदा काढून ठेवल्यानंतर हे काय होणार आहे की आपण मान सुकून ठेवणार आहे, कापायच्या अगोदर 1-2 दिवस सुकून ठेवणार. सुकल्यामुळे काय होतंय की त्याचं जे बाहेरचे जे कवर आहे, ते लेअर आहेत, पापुद्रे आहेत, ते पापुद्र्यांना कलर येतो. तर बाहेरचा पापुद्रा निघून जाणार आहे, पण आतले 1-2 पापुद्रे ते एकदम चकचकीत आणि लाल कलरचे होतात. हे बोरॉनचं काम करतं. म्हणून मी आपल्याला सजेस्ट करतो की आपण 0050 मध्ये बोरॉन घेतलं तरी चालेल किंवा चमत्कार लेओसिन मध्ये घेतलं तरी चालेल. जर आपल्या कांद्याची पात जर वाढलेली नसेल आणि मान बसत असेल तर आपल्याला चमत्कार लेओसिन घेण्याची गरज नाही. आपण 0050 आणि बोरॉन सुद्धा एकत्र घेऊ शकता. 2 ग्रॅम प्रति लिटर पाणी, 2 ते 2.5 ग्रॅम प्रति लिटर पाणी बोरॉन घ्यायचं आणि 0050 आहे, हे 5 ग्रॅम प्रति लिटर पाणी या पद्धतीने जर घेतलं. आता याचा अजून एक काय फायदा झाला शेतकरी बंधूंनो, मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं की आपल्याला ही जी मान आहे ती मान कडक आणि टणक होती. आता बघा की या ठिकाणी लूज पडली ही मान, अशा पद्धतीने ही जी मान आहे ती मान लूज पडलेली बघा. मग याच्यामुळे काय होतं की जे कांदा पीक आहे त्या कांदा पिकाची जी मान आहे या मानेमधला जो अन्नरस आहे हा सुद्धा काय होतं कांद्यामध्ये उतरायला सुरुवात होते. आणि हे जे रिवर्स प्रवाह चालू झाल्यामुळे याच्यामधल्या अन्नरसाचा, तर त्याच्यामुळे काय होतं की जी मुळी आहे ती मुळी सुद्धा खालून त्याला खेचणं किंवा जे अन्नद्रव्य अपटेक करणे ते थांबवत असते आणि त्याच्यामुळे किंवा थांबवत असते किंवा वर पाठवत नाही, ते इथं कांद्यामध्ये साठत असतं. आणि त्याच्यामुळे काय होतं की जी कांद्याची साईज आहे ती साईज लवकर होते, कांद्याची साईज व्हायला, कांद्याची चकाकी व्हायला, कांद्याची मान लूज पडण्यासाठी कांद्याचं जे अन्नरस आहे तो अन्नरस कांद्याच्या जे लेअर आहे त्या लेअरमध्ये येण्यासाठी त्याचा फायदा होतो. आणि कांदा पीक आहे त्या कांदा पिकावरती काय होतं की आपल्याला चकचकीत कांदा मार्केटला एक नंबरने जाईन असं चांगल्या क्वालिटीचा, चांगल्या साईजचा, चांगल्या कलरचा कांदा आपल्याला मार्केटमध्ये नेता येतो. अशा पद्धतीने जर आपण फवारणी घेतली तर आपल्याला 100% फायदा होतो. आणि मी बऱ्याच शेतकरी बांधवांना मागील काही व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे, पण बऱ्याच शेतकरी बांधवांचे फोन येतात, कमेंट येतात की काय केलं गेलं पाहिजे. त्यासाठी आजचा व्हिडिओ बनवला की हा जो कांदा आहे हा कांदा काढलेला आहे, बाजार नाही येत, परंतु आपला माल हा एक नंबरने गेला पाहिजे या हेतूने आपल्या सगळ्या शेतकरी बांधवांना फायदा व्हावा या हेतूने आजचा व्हिडिओ बनवला. व्हिडिओ आवडला असेल अशी अपेक्षा करतो. चला मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो, इथेच आपली रजा घेतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह, नवीन पिकासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.